पुढची बातमी अपघाताची आहे. pune nashik महामार्गावरती narayangaon जवळ भीषण अपघात झालेला आहे. या अपघातात 9 जणांचा मृत्यू झालाय तर 7 जण गंभीर जखमी झालेले आहेत. narayangaon जवळ टेम्पो, प्रवासी वाहतूक करणारी जीप आणि एसटीचा अपघात झालेला आहे. pune nashik महामार्गावरती एसटी बस नादुरुस्त अवस्थेमध्ये होती आणि तिच्या पाठीमागून प्रवासी जीप जात असताना तिला ट्रकने जोरदार धडक दिलेली आहे. यावेळी जीप समोर उभ्या असलेल्या एसटीला जाऊन धडकली आहे. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही गाड्यांमध्ये जीपचा चक्काचूर झालेला आहे. ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात टेम्पोने जीपला धडक दिल्याची प्रत्यक्षदर्शींची माहिती आहे. दरम्यान टेम्पोचा चालक हा फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
नाशिक पुणे हायवेवर ही घटना घडली आहे. यामध्ये एक मॅक्झिमो गाडी होती, त्यामध्ये एक ST महामंडळाची बस जी नाशिक टू महाबळेश्वर जात होती ती फेल झाली, ती बंद पडली, ती रस्त्याच्या कडेला उभी करण्यात आली आणि ही मॅक्झिमो गाडी तिच्या मागे होती आणि ह्या मॅक्झिमोच्या मागे एक हरियाणा पासिंगचा एक आयशर टेम्पो होता. त्या टेम्पोनी ह्या मॅक्झिमो गाडीला धडक दिली आणि ती त्या बसवर आदळली आणि त्यातनं हा accident झाला असून ह्याच्यामध्ये 9 लोकांचा मृत्यू झालेला आहे.